मित्रांनो, राज्यामध्ये सध्या असलेल्या जिल्ह्यातील काही भाग वेगळे करून नवीन जिल्हे बनवण्याची मागणी बऱ्याच कालावधीपासून चालू होती. आता ह्या मागणीमधून काही नवीन जिल्हे बनवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे आणि यातील हालचालींना आता वेग आलेला आहे. यामध्ये सध्या जी बातमी येत आहे, सध्याच्या बातमीनुसार येत्या सव्वीस जानेवारीला उदगीर या नवीन जिल्ह्याची घोषणा होऊ शकते. मित्रांनो, उदगीर हा जो जिल्हा आहे हा सध्या असलेला नांदेड जिल्हा आणि लातूर जिल्हा यातील काही भाग मिळून हा नवीन उदगीर जिल्हा बनणार आहे. मित्रांनो, या गोष्टीमुळं उदगीरच्या रहिवाशांची आणि नागरिकांची जी मागणी होती ती आता पूर्ण होणार. मित्रांनो, सरकार वेळोवेळी लोकांच्या मागण्यानुसार किंवा काही प्रशासकीय गरजेनुसार अशा प्रकारे नवीन जिल्ह्यांचं फॉर्मेशन करत राहते. अशा प्रकारे नवीन जिल्हे बनवण्याचे काही फायदेसुद्धा आहेत आणि काही तोटेसुद्धा आहेत. मित्रांनो, आपण ह्या दोन्ही गोष्टींचा अभ्यास या व्हिडिओमध्ये करणार आहे. तोपर्यंत आपण हे पाहूया की आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नवीन किती जिल्हे बनले आणि सगळ्यात पहिला कोणता जिल्हा बनला होता, त्यापासून आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी kishor gite आपले jay bhagavan mandali या चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, एकोणीसशे ऐंशीच्या अगोदरपर्यंत महाराष्ट्रामध्ये सव्वीस जिल्हे होते आणि दोनशे ऐंशी तालुके होते. तोपर्यंत नवीन कोणताही जिल्हा बनवण्यात आलेला नव्हता. परंतु एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिले दोन नवीन जिल्हे बनले. यामध्ये रत्नागिरी या जिल्ह्यातून सिंधुदुर्ग हा नवीन जिल्हा बनला, तर सध्याचा असलेला संभाजीनगर जो पूर्वी औरंगाबाद नावाने ओळखला जायचा तो या संभाजीनगरमधून जालना हा जिल्हा एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये सुरुवातीला वेगळा झाला. म्हणजे एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला सुरुवातीला दोन नवीन जिल्हे बनलेले आहेत, ते सिंधुदुर्ग आणि जालना. मित्रांनो, यानंतर सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला जुना उस्मानाबाद आणि नवीन नामकरण झालेला धाराशिव जिल्हा, या धाराशिव जिल्ह्यातून लातूर हा जिल्हा वेगळा झालेला होता आणि हा लातूर जो होता हा एकोणतीसावा जिल्हा होता. यानंतर मित्रांनो, सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला चंद्रपूर या जिल्ह्यामधून गडचिरोली हा नवीन जिल्हा बनवण्यात आलेला होता आणि गडचिरोली हा तीस क्रमांकाचा जिल्हा होता. या यानंतर मित्रांनो, एक ऑक्टोबर मुंबई शहर या जिल्ह्यामधून मुंबई उपनगर हा नवीन जिल्हा बनवण्यात आलेला होता. मित्रांनो, एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला दोन नवीन जिल्हे बनले. यामध्ये अकोला जिल्ह्यामधून वाशिम हा नवीन जिल्हा बनलेला आहे आणि धुळे या जिल्ह्यामधून नंदुरबार हा एक नवीन जिल्हा बनलेला होता. यामध्ये नंदुरबार हा बनलेला तेहतीसावा नवीन जिल्हा आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, एक मे एकोणीसशे नव्याण्णवला परभणी या जिल्ह्यामधून हिंगोली हा नवीन जिल्हा बनवण्यात आलेला होता, जो चौतीस क्रमांकाचा नवीन जिल्हा होता. शिवाय भंडारा या जिल्ह्यामधून गोंदिया हा नवीन जिल्हा बनवण्यात आलेला होता. हे दोन्ही जिल्हे एक मे एकोणीसशे नव्याण्णवला बनवण्यात आलेले होते. त्याच्यानंतर मित्रांनो, एक ऑगस्ट दोन हजार चौदा या वर्षी ठाणे या जिल्ह्यामधून पालघर हा नवीन जिल्हा बनवण्यात आलेला होता आणि ठाण्याच्या नंतर न नवीन कोणता जिल्हा बनलेला नव्हता. त्याच्यानंतर आता ज्या हालचाली चालू आहेत त्या हालचालीनुसार मित्रांनो, उदगीर हा आता सदोतीसावा जिल्हा महाराष्ट्रामध्ये बनणार आहे आणि हा जिल्हा नांदेडचा काही भाग आणि लातूर या जिल्ह्याचा काही भाग मिळून बनणार आहे. मित्रांनो, नवीन जिल्हा बनण्याचे काही फायदे आहेत. यामध्ये गव्हर्नन्स, नवीन जिल्हा बनला तर जिल्ह्याला नवीन कलेक्टर मिळतो, शिवाय जिल्हा परिषदेची स्थापना होती, त्यामुळं गव्हर्नन्स मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोठा जिल्हा जर असेल तर नागरिकांचे जे कामं जिल्ह्याच्या ठिकाणी अडतात ते कामं नवीन जिल्हा बनला आणि क्षेत्र कमी क्षेत्रांसाठी बनलेला असल्यास लोकांचे कामं होण्यास मदत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की रोजगारा रोजगार उपलब्ध होतात, कारण की नवीन जिल्हा म्हटलं तर जिल्ह्यासाठी आवश्यक असलेली संपूर्ण यंत्रणा ही नव्याने उभारावी लागते. संपूर्ण इमारती असो किंवा त्या इमारतीसाठी लागलेला सर्व खर्च आणि त्यासाठी आवश्यक असलेले मजूर किंवा कामगार आणि शिपाई शिवाय अधिकारी वर्ग हा नव्याने भरला जातो. मित्रांनो, त्यामुळं रोजगाराच्या सुद्धा संधी नवीन जिल्हा ज्यावेळेस तयार होतो त्यावेळेस उपलब्ध होतात. त्याशिवाय मित्रांनो, नवीन जर जिल्हा असला आणि क्षेत्रफळाने व्यवस्थित किंवा मर्यादित असलेला नवीन जिल्हा ज्यावेळेस बनतो त्यावेळेस गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आणि स्कीम राहतात ह्या शेवटपर्यंत शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्यास मदत होते. याशिवाय मित्रांनो, नवीन जिल्हा बनवण्यामध्ये काही अडचणीसुद्धा येतात किंवा काही तोटेसुद्धा आपण त्याला म्हणू शकतो की नवीन जिल्हा बनवण्यासाठी भयानक खर्चसुद्धा लागतो. जसा ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्यामधून ज्यावेळेस पालघर जिल्हा वेगळा केला गेला होता तेव्हा त्या पालघर जिल्ह्याच्या सर्व व्यवस्थेसाठी किंवा हा पूर्ण जिल्हा सेटअप करण्यासाठी चारशे पासष्ट कोटी एवढा खर्च आलेला होता. नवीन जिल्ह्याच्या फॉर्मेशननंतर त्या जिल्ह्यामध्ये राहणार असलेल्या नागरिकांसाठी शासकीय योजनांचे जो ॲसेस आहे तो सहज होऊन जातो. क्षेत्र मर्यादित असल्यामुळं सहज कलेक्टर ऑफिस किंवा इतर जिल्हा लेवलच्या कार्यालयांपर्यंत नागरिकांची पोहोच बनते. जर जिल्ह्याचा आकार मोठा असला तर एखादा तालुका जिल्ह्यापासून शंभर ते दीडशे किलोमीटर अंतरावर सुद्धा राहू शकतो. त्यामुळं नागरिकांना त्यांचे जे दैनंदिन कामं करण्यामध्ये अडथळे निर्माण होतात, जसे कास्ट व्हॅलिडिटी किंवा इतर गव्हर्नमेंट डॉक्युमेंट काढत असताना नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होतात, कारण की ता जिल्ह्याला जाणं म्हणजे त्यामध्ये एक दिवस पूर्ण सहज चालला जातो. ज्यावेळेस नवीन जिल्हा क्षेत्रफळानुसार बनवला जातो त्यावेळेस जिल्ह्याला जाणं सोपं होऊन जातं आणि नागरिकांच्या दृष्टीने हे सोयीस्करसुद्धा होतं. अशाच प्रकारे उदगीर वासियांचीसुद्धा अशीच डिमांड होती. त्या प्रकारे जर मित्रांनो जिल्हा प्रमाणापेक्षा मोठा जर असला तर त्यामध्ये अडचणी येतात आणि गव्हर्नमेंट स्कीम किंवा इतर प्रशासकीय सेवा पुरवण्यामध्ये सुद्धा अडथळे निर्माण होतात. आणि जर क्षेत्रफळाने जिल्हा लहान असला, त्यामध्ये काही मोजके तालुके असले तर शेवटच्या नागरिकापर्यंत शासकीय सर्व योजना असो किंवा प्रशासनाच्या इतर गोष्टीसुद्धा पुरवल्या जाऊ शकतात आणि नागरिकांना जी शासनासंबंधित जी नागरिकांची गरज असते, जसे जिल्हा लेवलला असलेला कलेक्टर ऑफिस असो किंवा जिल्हा परिषद असो, या ठिकाणी जे नागरिकांची कामं असतात हे कामं होण्यामध्ये सुविधा निर्माण होते. त्यामुळं नवीन जिल्हेसुद्धा महत्त्वाचे राहतात. अशा प्रकारे मित्रांनो आपण नवीन जिल्ह्याचे फायदेसुद्धा पाहिले. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये वेळोवेळी नवीन जिल्हे बनवण्यात आलेले होते. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिले बनलेला रत्नागिरी आणि संभाजीनगर या दोन जिल्ह्यातून सिंधुदुर्ग आणि जालना असे दोन जिल्हे नव्याने बनले होते, हे आपण पाहिलेलं आहे. अशा प्रकारे ही अपडेट आहे मित्रांनो आणि यामध्ये जर का नवीन काही अपडेट आली आपण त्या संबंधितही व्हिडिओ बनवूया.